करू मग त्यांना सांगा ना काय चाल मंत्रीपद दिलं त्यांना त्याला कळत नाही का त्याला सांगा आलीवर करतो ना बस ना जरा मी तरी माझे साहेबांना सांगितलं ते म्हणले बोल ना का भाऊ पाटली जरा म्हणलं जाऊन द्या भाऊ नाही बोलायचं ते काय फडफड केली काल परत त्यांनी काय आल बोल मी माझे साब सांगितलं त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या आभार आल्यावर गोळ्या तुमच्या जा <laughs> खिसाट तुझा पुटकून द्या त्याला एक ते आता मतर झालंय पाठ सगळ्या उन्हायचं तुम्ही शांत बसला होता तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता तुम्ही गिरीश तसं आश्वासन दिलं होतं तसं सांगितलं पण होत तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळने टीका केली हा अर्थ काय समजायचा तुमच्या शिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं काय तुमचं काय काहीतरी असेल ना तुमचं कन्फ्युजन शेपटा वळवळ करते दुसरं काही नाही दम निघत नाही लयकंड फुकट भांड अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरीबाचा वाटोळा करायचा लयकंड त्याला त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे वंजारी बांधवाचं वेगळं आहे तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागू आपल्या त्यांच्या आरक्षणाचा आमचा काय संबंध आहे सेपरेट बांध टाकलाय दहा एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरच्या बांध टाकले जीएनटी चे आणि वीजी सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडे कुणी जायचं नाही आता त्यांचं सेपरेट आहे धनगर बांधवायचं वंदारी बांधवाचं देव जरी आला ना तरी त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही देव जरी आला तरी विषय इकडे आमचा ओ आरक्षण आरक्षण एकटं खातं येडपट तिथं त्या गोरगरीबाला काय उचकितो उगच आमचं त्यांचं कशाला उभे ना कारण चांगलं वातावरण आहे गावा लेवलवर आम्ही एकमेकाशी प्रेमान राहतो कशाला उचकितो पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव गावखेड्यातल्या यांचं लक्षात आले हे राजकारणी याला एक खंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी शो गंगातून आण लिहून व्हायला लागला निर्मळ हे भरलेलं आहे हा हां आपला गोरगरिबाचा वापर करून हे स्वतःच्या किशी मागं घ्यायला लागले राजकीय फायदा उचलायला लागले मंत्रीपदावर बसायला लागले ते सामान्याच्या लक्षात आले की मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांड लावा लागले गावखेड्यात किंवा हे राजकारणी हे लोकांच्या पक्का लक्षात आले त्यामुळे त्याचा काहीही परिणाम होणार नाही परंतु त्याने शाह व्हावा व्हावा वा, असं वाटतंय आम्हाला कारण त्याला खूप दिलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल आज दादाला तर तो गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला वाटतंय आता पन्नास बारे त्यांना सांगितलं तुमचा मजग बसा तुमचा मजग बसा त्याचा आहोत एकटेच दमती दे म्हणजे सरकारला बी बेना सरकार जर सांगायला लागले तू बस तरी ऐक ना याचा अर्थ काय त्याच्या ध्यानातच नाही ते जामीनवर येऊ